मी श्याम पाटील, आपण बघत आहात LewaJagat न्यूज.
आपल्या सावदा फैजपूर इथून जाणारा महामार्गाचं तुम्ही निवेदन केलं होतं रावेरला, मग ते कुठपर्यंत आता चालू होतोय?
दोन विषय बघा, ज्यावेळेस आपण ही बैठक घेतली होती त्यावेळेस असं ठरलेलं होतं की शेतकऱ्यांचे जे काही निवेदन येतील त्या अनुषंगाने ठरवण्यात येईल. आता मी माहिती घेतल्यानंतर मला जी माहिती मिळालेली आहे कलेक्टर साहेबांकडनं की बाबा की आपलं चोपडा यावलचा जो भाग आहे तिथे शेतकऱ्यांची सहमती आहे, फक्त एक वेळा त्यांना काय कुठून जाणार आहे त्याची सगळी डिटेल वगैरे माहिती देऊन ते करायचं होतं.
महाराष्ट्र राज्य वस्त्रोद्योग मंत्री
दुसरं की रावेरचं आपण त्याही दिवशी बघितलं सगळ्यांनी की रावेरच्या लोकांचा खूप विरोध होता, त्याच्यामुळे ते आता सध्या स्टॉप करण्यात आलेलं आहे ते काम, आणि त्यानंतर आता ही पुढची प्रोसिजर हळूहळू सुरू होईल.
माननीय माजी आमदार सुनीलदादा चौधरी यांना मी विनंती करतो, कृपया आपण व्यासपीठावर येऊन आपले मनोगत व्यक्त करावे.
त्यावर
टिश्यू कल्चरची आपण हिंगोण्याला पाहणी केली, पण विरोधी पक्षाचं असं म्हणणं आहे की ते मुक्ताईनगरला होत आहे.
मुक्ताईनगरला ते जात आहे असं, सालवडीला जात असं काही लोकांचे आहे.
सालबर्डीसाठी आपण प्रयत्नशील आहात असा आरोप विरोधकांकडून केलाय.
बघा, माझं ज्यांनी ह्या बातमीबद्दल एवढी अफवा पसरवली, हायवेच्या बाबतीतही तेच केलं होतं. विरोधकांचं काम आहे विरोधात बोलणं. विरोधकांनी एवढ्या वर्षात तर इथे काही बोंब पाडली नाही. आज भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून आदरणीय नरेंद्र मोदीजी आपले देशाचे प्रधानमंत्री आहे, अमित शहाच्या विभाग सहकार विभागाकडनं आज हे टिश्यू कल्चर लॅब तीन राज्यांचं आपल्या जिल्ह्यामध्ये उभारलं जात आहे.
बाकी कोणीही कृपया व्यासपीठावर जाऊ नका. कृपया स्वयंसेवकांनी व्यासपीठावर ज्यांची नावं उच्चारली जातील त्यांनाच बसायचं आहे.
आदरणीय आपल्या राज्याचे मुख्यमंत्री असतील देवेंद्रजींच्या मार्गदर्शनाखाली आपण ह्या गोष्टीसाठी मागच्या काही दिवसापासून म्हणजे काही महिन्यापासून मी पाठपुरावा करत होते.
अभीष्ट चिंतनाचा सोहळा आपण नंतर संपन्न करणार आहोत. माजी आमदार आदरणीय सुनीलदादा चौधरी व धनंजयदादा चौधरी व्यासपीठावर परमपूज्य आचार्यांना अवतरण दिनानिमित्त शुभेच्छा देत आशीर्वाद देत.
आपल्याला सुद्धा माहिती आहे की केळी हे आपलं प्रमुख पीक आहे. इथे आपलं बनाना क्लस्टर झालं पाहिजे याचे सातत्याने माझे प्रयत्न राहिलेले आहे. जे देशामध्ये बारा हॉर्टिकल्चरचे क्लस्टर आहेत त्याच्यामध्ये आपण हे बनानाचं क्लस्टर मंजूर करून घेतलेलं आहे कृषी मंत्रालयाच्या माध्यमातून. आणि हा जो टिश्यू कल्चर जो प्रोजेक्ट आहे आदरणीय आपले गृहमंत्री आणि आपले सहकार मंत्री अमितभाई शाह यांच्या मंत्रालयाच्या माध्यमातून पाठपुरावा करून तो जळगाव जिल्ह्यात व्हावा याच्यासाठी माझे प्रयत्न होते आणि तो झालेला आहे मंजूर. जे सर्वेवाले होते ते दोन वेळा नाही दहा वेळा इथे व्हिजिटला येतील. शेवटी ते त्यांच्यावर अवलंबून आहे की त्यांना हिंगोणाची जागा पाहिजे की रावेरची जागा पाहिजे की मुक्ताईनगरची जागा पाहिजे, अजून कुठली जागा पाहिजे. कारण की शेवटी ते माती परीक्षण आहे, तिथे नंतर विंड फिजिबिलिटी बघतील, पाण्याची फिजिबिलिटी बघतील, सगळ्याच गोष्टी बघणार आहे.
आदरणीय धनंजयदादा चौधरी या ठिकाणी वाढदिवसाच्या निमित्ताने हे मनोगत व्यक्त करतील.
आणि आम्ही सुद्धा असं कोणता आग्रह धरलेला नाही की ते मुक्ताईनगरलाच झालं पाहिजे किंवा हिंगोणालाच झालं पाहिजे किंवा रावेरलाच झालं पाहिजे. माझा प्रयत्न होता की आपल्या मतदारसंघामध्ये आपल्या जिल्ह्यामध्ये आला पाहिजे आणि त्या माध्यमातून शेतकऱ्यांना फायदा झाला पाहिजे. याच्यात कोणत्याही प्रकारचं राजकारणाची कर करायची गरज नाही. आज आपण बघू शकतो की केळीचं उत्पन्न घेत असताना शेतकऱ्यांना बराचसा खर्च लागतो.
आज एक टिश्यू कल्चरचं रोप घ्यायचं असेल ते जे चौदा बारा तेरा रुपयावर होतं आज ते एकवीस बावीस रुपयावर येऊन पोहोचलेलं आहे. सरकारच्या माध्यमातून जर हे रोपाची किंमत जर कमी होत असेल तर त्या माध्यमातून लाखो शेतकऱ्यांना याच्यामध्ये फायदा होणार आहे आणि शेतकऱ्यांच्या हितासाठी शेतकऱ्यांचा कसा फायदा होणार ही माझी जबाबदारी आहे. त्याच्यामुळे हा प्रकल्प होण्यासाठी महत्त्वाचा आहे. मी आधी सुद्धा जेव्हा इथे केळी परिषद झाली मी त्यावेळेसही सांगितलं होतं की याच्यात कृपया करून कोणी राजकारण आणू नये, कारण की मागच्या वेळेसही असे बरेचसे अनुभव माझ्या संदर्भात आलेले आहे की जेव्हाही काही काम करायला गेलं की तेव्हा काही ना काही राजकारण आणता, मग ताईंनी कारखाना विकत घेऊन घेतला, मग ताईंनी हा प्रकल्प इकडे हलवला. याच्या मागे कोणताही माझा व्यक्तिगत हेतू नाही. हेतू एवढाच आहे की जळगाव जिल्ह्यामध्ये केळी संबंधित जे काही प्रकल्प असतील ते झाले पाहिजे, त्या माध्यमातून रोजगाराची निर्मिती होते आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांना कसा फायदा होईल हा प्रामाणिकपणे माझा हेतू आहे. आणि जे काही त्यांना बघायचं आहे, असं नाहीये की आता तुम्ही बघू शकता की देशाचे गृहमंत्री अमित भाई शहा त्या मंत्रालयाचे मंत्री आहे. एवढी तर माझी पण हिंमत नाही की मी त्यांना जाऊन सांगू शकते नाही हिंगोणा करू नका, सालबर्डी करा, सालबर्डी करू नका, हिंगोणाला करा. शेवटी तो त्यांचा निर्णय आहे. रिपोर्ट येईल, इथे सर्वे होईल आणि ज्या कोणी मी बऱ्याचशा पेपरमध्ये ही पण बातमी वाचली की मग दुसऱ्यांदा सर्वेला का आले, मी त्यावेळेसही बोलली दोन वेळा काय शंभर वेळा येतील, दहा वेळा येतील, तो त्यांचा कौल आहे, त्यांना कशा पद्धतीची जागा पाहिजे. माझ्यासाठी आनंदाची बातमी ही आहे की ते आपल्या मतदारसंघात आलं आणि ह्या माध्यमातून शेतकऱ्यांना याचा फायदा होणार आहे.
ताई, जर पाहिलं आपण महामार्ग चोपडा आणि अ, त्या शिरपूर भागामध्ये जुन्याच महामार्गावरती केला जात आहे, परंतु आपल्या
असं नाहीये. हे बघा, मी त्यावेळेस एक एकच मिनिट, त्यावेळेस मी आधी सांगितलं होतं बघा, जर इथे जो शेवटी याच्यात टेक्निकल बऱ्याचशा गोष्टी असतात, शहरापासनं कोणताही हायवे बघा, आता आपला जो नॅशनल हायवे सिक्स जरी तुम्ही बघितला तो शहरांपासनं बायपास झालेलाच आहे.
ताई, दुसरा विषय विषय असा आहे तो
जिथे जुना एक्झिस्टिंग रोड जेवढा वापरता येईल आपण तेवढाच वापरायची सूचना दिलेला आहे, पण जिथे बायपास करावाच लागणार आहे कारण की एवढे घरं उठवणं काही शक्य नाहीये, तिथे परत राजकारण होईल, परत आपलेच लोक तिथे मध्ये येतील, तर एवढं शक्य नाही. म्हणून जसं जसं शक्य होतं तसं तसं करत चालतोय, कारण की हायवे हा झाला पाहिजे ही माझी पण प्रामाणिकपणे इच्छा आहे, कारण की त्याच्यावर नक्कीच आपलं ह्या भागाचं डेव्हलपमेंट डिपेंड आहे, पण त्याचबरोबर शेतकऱ्यांच्या काही ज्या भावना आहेत त्या सुद्धा ग्राह्य धरूनच ह्या रस्त्याचं काम होईल.
मॅडम, नोटिफिकेशन एक मिनिट, नोटिफिकेशन केव्हा केली याचा बऱ्हाणपूर अंकलेश्वर महामार्गाचं?
निसर्ग
आता जे चोपडापर्यंत म्हणता झालेलं आहे, यावलपर्यंत झालेलं आहे, रावेरच्या लोकांचा विरोध आहे, तर या जर आपण शेतकऱ्यांची काही कम्युनिकेशन करणार त्यांना समजून आहेत का किंवा हां.
कोण रावेरच्या? बघा, आता सध्या मी रावेरचं त्यांना स्टॉप करायला लावलेलं आहे, कारण की मला एका भागातल्या लोकांमुळे दुसऱ्या भागातला रस्ता होऊ नये असं करायचं नाहीये, कारण की मी आधी सांगितलं ठीक आहे, आज त्या लोकांना लक्षात येणार नाही, मे बी उद्या इकडचा हायवे झाल्यानंतर त्यांना कळेल की बाबा हायवे आपल्यासाठी इकडनं गेलं गरजेचं आहे. ज्यावेळेस त्यांची मानसिकता तयार होईल त्यावेळेस आपण प्रयत्न करू, पण सध्या आता जोपर्यंत, कारण की हा नॅशनल हायवे आपणही बघितलं असेल की गेल्या अनेक वर्षासाठी याच्यासाठी प्रयत्न करत होतो, आता तो पीएम ऑफिसकडनं त्याला सँक्शन मिळालेला आहे आणि एक वेळ रस्ता हा कॅन्सल झाला तर परत हा नॅशनल हायवे होणार नाही, कारण की डी नोटिफिकेशन झाल्यानंतर परत त्याला रिवाईज करता येत नाही.
म्हणजे
म्हणून त्यावेळेसही मी शेतकऱ्यांना तीच अपील केली होती की आपण याच्यामध्ये सहकार्य करावं, जो काही मोबदला आहे तो नक्कीच जो काही सरकारच्या पद्धतीने आहे ना, आपल्यालाही कोर्टात जायचे अधिकार असतात, कोर्टाने जर आदेश वाढवून देण्याचं मिळालं तर त्यावेळेस मिळतील, पण शेतकऱ्यांचे विचार घेऊन त्यांचा हितचा विचार करूनच हा रस्ता ह्या रस्त्याचं काम होईल.
आपण
ते रावेर तालुक्यात पूर्ण काम बंद राहील की फक्त विवऱ्यापासून पुढे? कारण अफवा अशी आहे की मुक्ताईनगर पासूनच मुक्ताईनगर तालुक्यातून रस्ता नेण्याचा घाट काही लोकांचा आहे.
अरे बाबा मुक्ताई, मला तेच कळत नाही, हे जे एवढे बोलणारे मागून सोशल मीडियावर जे बोलतात ना, एक वेळ माझ्या समोर बसवा तर मी एक एकाचं क्लिअर करते की काय. आपण आधी बघितलं असेल की याचं जे नोटिफिकेशन नोटिफिकेशन म्हणजे जे अलाइनमेंट केलेलं होतं मुक्ताईनगरकडनं केलेलं होतं, त्यावेळेस मीच विरोध केला होता की मुक्ताईनगरकडे घेऊन जायचं काही याचा संबंध नाहीये, कारण already Muktainagar Burhanpur Muktainagar already four lane होतोच. आमचा विषय होता की रावेर यावल चोपडा ह्या भागातनं हायवे गेला पाहिजे की जेणेकरून इथल्या शेतकऱ्यांना फायदा होईल, इथले जे, कारण की शेवटी वाहतूक आहे, आज आपण बघू शकतो की एवढी हेवी ट्रॅफिक याच्यावर चालते. मागच्या वर्षी मेंटेन केलं, परत ह्या वर्षी तो खराब झाला. आता बरेच लोक म्हणतात मग एवढे त्र्याऐंशी कोटी मंजूर केले, मग पैसे खाल्ले का तुम्ही, काय केलं? आता मला सांगा की दोनशे वीस किलोमीटरला त्र्याऐंशी कोटी रुपये कसे काय पुरणार आहे? एक वरचं लेअर टाकायचं फक्त त्याच्यात काम होतं. आणि ज्यांना शंका आहे त्यांनी माहितीच्या अधिकारामध्ये जाऊन सगळी माहिती घ्यावी, कुठे काय रस्ता कमी जास्त झालेला आहे, त्यांना पूर्ण तेवढी फ्रीडम आहे की कोणी माहितीच्या अधिकारात जाऊन आरटीआय मध्ये जाऊन माहिती काढू शकतो. राहिला दुसरा विषय, जर ह्या रस्त्याला आपल्याला मजबूतीकरण चांगल्या पद्धतीचं करायचं असेल तर नॅशनल हायवेशिवाय आपल्याकडे पर्याय नाहीये. सावदापासनं रावेरपर्यंत हा रस्ता तात्पुरता थांबवण्यात आलेला आहे. जोपर्यंत शेतकऱ्यांची इच्छा होत नाही तोपर्यंत सध्या त्या रस्त्याला हात लावला जाणार नाही.
आ- आज आपण निसर्गोपचार केंद्राच्या उद्घाटनाला आला, याची काही अनुदान मिळेल का, याला प्रयत्न करणार का आपण?
पण बाकीचं
महाराज मागणार पण नाही.
हे बघा, हे जे इथे आदरणीय जनार्दन महाराजांच्या त्यांच्या कल्पनेतून त्यांच्या विजनमधनं हे इथे तुळशी हेल्थ केअर सेंटर सुरू झालेलं आहे. नक्कीच सरकारच्या वेगळ्या वेगळ्या योजना आहे, आता ते त्यांच्यावर अवलंबून आहे की ते ह्या योजनामध्ये जातात की नाही जात. पण सगळ्यात आनंदाची गोष्ट आपल्याकडे ही आहे की आपल्या परिसरामध्ये आज एवढी मोठी व्यवस्था इथे लोकांच्या सेवेसाठी उपलब्ध होते.
घे बरं दीपक.
जेव्हा की आज ही व्यवस्था आपण पुणे, मुंबई किंवा केरळ भागामध्ये आपण बघतो, तिथे लोकांना एवढं लांब पैसा खर्च करून जावं लागतं. आज त्याच्या निम्मे पेक्षा पण कमी पैशामध्ये जर आपल्याला ह्या व्यवस्था इथे उपलब्ध होत असतील त्याचा लाभ इथल्या जनतेने घेतला पाहिजे. कारण की आपल्या आरोग्य, जसं इथे पण सांगण्यात आलं, आरोग्य चांगलं असेल तर आपण आपलं पुढचं आयुष्य चांगलं जगू शकतो. म्हणून ही खूप चांगली व्यवस्था महाराजांच्या माध्यमातून इथे उभी राहिलेली आहे, त्यांच्या टीमच्या माध्यमातून उभी राहिलेली आहे आणि याचा फायदा जास्तीत जास्त लोकांनी घेतला पाहिजे.
ताई, शेवटचा प्रश्न आहे की जळगाव जिल्हा हा साखर कारखाना मुक्त झालेला आहे. आता या जळगाव जिल्ह्यात एकही साखर कारखाना चालू नाही आहे. मधुकर सहकारी साखर कारखान्याची विक्री झालेली आहे, तो चालू करण्यासाठी आपण काय प्रयत्न करणार, या लो- लोकांना रोजगार देण्यासाठी काय करणार आहे आपण?
असा विषय मधुकर साखर कारखान्याच्या संदर्भात बरेचसे अलिगेशन माझ्यावरही मागच्या काळामध्ये लावले गेले.
जसं
मी आपल्याला सांगते की ज्यावेळेस या कारखान्यावर लोन होतं, मागचं काय झालेलं नाही झालेलं ते लोकांना माहिती आहे. आता मी काही जास्त त्याच्यावर बोलू म्हणजे बोलायचं हे पण नाही, सगळ्यांना माहिती आहे. ज्यावेळेस हा कारखाना इथे इलेक्शन झालं त्यावेळेस आपले शरद महाजन असतील किंवा त्यांची सगळी टीम असेल सर, ते माझ्याकडे आलं होतं. ते बोलले की ताई तुम्ही प्रयत्न करा की हा कारखाना कोणी लीजवर घेईल का किंवा कोणी चालू करू शकतो का, त्याच्यासाठी तुम्ही प्रयत्न करा. आणि मलाही त्यावेळेस प्रामाणिकपणे वाटलं की चला आपल्या मतदारसंघातला कारखाना आहे, आज ठीक आहे तो कोणी उभा केला काय केला त्याच्याशी घेणं देणं नाही, पण आज आपल्या भागामध्ये आहे, आज आपल्या शेतकऱ्यांसाठी तो खूप मोठा गरजेचा आहे. कारण आपण बघू शकतो की केळीला जर इथं अल्टरनेट आपण पीक नाही दिलं तर बऱ्याच वेळा केळीचे भाव हे उत्पन्न जास्त झाल्यामुळे खाली येतात आणि शेतकऱ्यांचं खूप मोठं नुकसान होतं. म्हणून माझीच इच्छा होती की चला त्या निमित्ताने ते लोक तयार आहेत, आपण ह्या लोकांना मदत केली पाहिजे. त्यासाठी बऱ्याचशा बैठका बँकेमध्ये झाल्या, कारण टेक्निकल मला त्याच्यातलं काही नॉलेज नाही आहे, आजही कळत नाही. फक्त माझा प्रयत्न होता की हा कारखाना सुरू झाला पाहिजे, जे काही माझ्याकडनं सहकार्य होईल तेवढं मी करायचा प्रयत्न करेल. सगळं झाल्यानंतर बँकेने रिझर्व्ह बँकेकडे रिपोर्ट पाठवल्यानंतर बँकेने केलं हे तुम्ही लीजला देऊ शकत नाही, लीजला द्यायचं असेल तर तुमचं काही शंभर कोटी जे आहे ते कर्ज भरा आणि नंतर तुम्ही लीजला द्या. बँकेने निर्णय घेतला की हा तुम्ही अर्धा विकत आम्ही काढू, त्यावेळेसही आपण मदत केली. आणि ठीक आहे, आता टेंडर ज्याने घेतलं त्याने घेतलं, पण त्यावेळेस प्रयत्न हाच होता की चला कोणी ना कोणी पण चालू तर होईल, कारण आज हजार पंधराशे लोकांना तिथे रोजगार मिळणार होता. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे आज शेतकऱ्यांना आज केळीला एक अल्टरनेट भेटलं असतं, भाव स्थिर राहिले असते. आज केळीतनं नाही तर ऊसातनं भाव मिळाला, ऊसातनं नाही तर केळीतनं मिळालं असतं, कारण की आज आपण सगळं अवलंबून केळीवर आहे. पण आज कुठे ना कुठे एक जर साखर कारखाना सुरू झाला असतं तर बऱ्याचशा गोष्टी इथे आपल्या संपल्या असतात. त्याच्यानंतर आज इथे मोठी एवढी डिस्लरी आहे, चार लाख क्रशिंग इथे होत होतं जे माझ्या माहितीच्या हिशोबाने. तर एवढी मोठी उपलब्धी असताना सुद्धा तिथे विरोध करण्यात आला आणि शेवटी ना कारखाना त्यांनी नाही चालू केला आणि जो घेतला त्यालाही चालू करू नाही दिला. तर आता याचा विचार जनतेनेच केला पाहिजे.
जे.
LewaJagat YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी बघण्याकरता आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मोबाईलवर बघा ताज्या बातम्या व कमेंट करून प्रतिक्रिया जरूर कळवा. बघत रहा LewaJagat. धन्यवाद.